हां.
मी विचारतो.
करा सर.
नमस्कार मित्रांनो, आपण आलोय अ, निमगावमध्ये. निमगावमध्ये अ, शेती क्षेत्रामध्ये प्रचंड मोठं नाव असणारे असे अशोक मराठे मालक त्यांच्या शेतामध्ये आलोय. त्यांनी जो नवीन प्रयोग केला आता की अ, त्यांच्याकडे पहिली ऊस शेती आणि ऊस शेती पण त्यांनी आतापर्यंत एकच वर्षाचं पीक घेणे घेतलं गेले दहा वर्ष झालं. एक वर्ष घेऊन ते गॅप टाकून दुसरं दुस परत ऊसाची लागण करतात किंवा इतर पिकाची लागण करतात. वेगवेगळ्या पिकामध्ये अ, प्रयोग करणं हे मालकांकडनं, मालकांचं नाव तसं बघितलं तर मी रमेश मालकांकडनं बऱ्याच वेळा ऐकलं आणि त्याच्यानंतर अ, मला वाटलं की मालकांना आपण भेटून त्यांच्याकडनं काही नवीन गोष्टी आपल्याला शिकता येतात का बघण्यासाठी आजचा दिवस मी त्यांच्यासोबत पूर्ण घालवला. तर हे आहेत, अ, तुम्ही ओळख सांगा मालकांना.
मी अशोक मराठे, अ, निमगाव टेंभुर्णी. मी गेली पन्नास वर्ष शेती करतो आहे आणि आजपर्यंत बरेच वेगवेगळ्या प्रकारचे शेती झाली, द्राक्ष शेती झाली, डाळिंब शेती झाली. सध्या मागच्या पंधरा वीस वर्षापासून आम्ही ऊस शेती करतो आहे आणि आता ह्या वर्षी मी एक वेगळा प्रयोग केला आहे. वीस एकरामध्ये नारळ लावला आहे मी.
हम्म, हम्म,
के इन टू डी कोकण विद्यापीठाची के इन टू डी व्हरायटी लावली आहे आणि त्याच्यामध्ये आंतरपीक म्हणून मी ऊस घेतला आहे. आणि ऊसाची अंतर साधारणतः अठरा फुटावरती डबल ओळ आहे ऊसाची.
हम्म.
आणि आमचा अनुभव आता असा आहे की आठ नऊ महिन्याचा हा ऊस आहे साधारणतः आहे. ऑगस्टमधली लागण आहे, नऊ महिन्याचा ऊस झाला आहे. तर सत्तावीस ते तीस कांड्यावरती ऊसाची वाढ आहे. ऊसाची वाढ जोमदार आहे आणि स्पेसिंगमुळं फुटवे भरपूर निघाले आहेत. ऊसाची वाढ जोमदार झाली आहे. आणि आम्ही एक वसुमित्र म्हणून एक ह्याच्यामध्ये काम करणारी कंपनी आहे औषधांवरती आणि ते त्यांचे प्रॉडक्ट सध्या मी वापरतो आणि त्याचे मला खूप चांगले रिझल्ट्स बघायला मिळालेत, अनुभवायलाही मिळालेत. अतिशय कमी प्रमाणामध्ये एन पी के वापरून आपल्याला उत्कृष्ट प्रकारे शेती करता येते हे माझ्या लक्षात आलं आहे.
तर आता त्यांनी वीस वीस एकर नारळाची नवीन लागण केली आहे. जर अ, उ- नारळाची विक्री आणि याच्या पुढचं जी अ, तुम्ही आता त्याच्यामध्ये लागण वीस एकराची केली आहे म्हणजे त्याचा पुढचा अभ्यास केलाच असेल मार्केटिंगसाठी किंवा अ, त्या गोष्टी आपल्या आपल्या तालुक्यामध्ये शक्य होतील असं तुम्हाला वाटतं का सगळ्या?
हो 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 निश्चितपणे शक्य होईल. आपल्याकडचं जे टेम्परेचर आहे ह्या टेम्परेचरमध्ये फक्त एप्रिल आणि मे दोन महिन्यामध्ये नारळाचे फुलोरा निघत नाही.
हम्म, हम्म.
बाकी इतर दहा महिने फुलोरा निघू शकतो आणि एक एका नारळाला साधारणतः दीडशे नारळाचं बेरिंग आरामात मिळू शकतं. कोकणामध्ये हेच बेरिंग अडीचशे नारळाचं मिळतं पर प्लांट आणि एका एकरामध्ये साधारणतः ऐंशी ते पंच्याऐंशी झाडं बसतात स्पेसिंगप्रमाणे. आणि व्यवस्थितपणे जर शेती केली तर एक ते दीड लाख रुपये एका नारळाच्या एकरापासून तुम्हाला वर्षाला मिळू शकतात. आणि त्याला वाशी मार्केट आहे, पुण्याचं मार्केट आहे, अतिशय व्यवस्थित स्टेबल झालेलं मार्केट आहे. तिथं कधी फारसे चढउतार होत नाहीत. सरासरी ॲव्हरेज रेट साडे चोवीस रुपये ते पंचवीस रुपये किलो असा नारळाचा रेट असतो. टनावर नारळ विकला जातो, म्हणजे साधारणतः पंचवीस हजार रुपये टन हा वाशी मार्केटचा ॲव्हरेज रेट आहे वर्षाचा. आणि त्याच्यामध्ये फारसे चढउतार येताना दिसत नाही आहेत. दुसरं म्हणजे अतिशय स्टडी पीक आहे, ह्याचा प्रत्येक गोष्टीचा उपयोग होतो. ह्याचं केशर तुम्हाला कोकोपीटसाठी वापरलं जातं. नंतर जे हार्ड कवच आहे ते हार्ड कवच याच्या मॅट्स वगैरे बनवण्यामध्ये, त्याचा धागा काढून काठ्या बनवण्यामध्ये वापरलं जातं आणि त्याला सुद्धा मोठा डिमांड आहे. आपल्याकडे क्वांटिटी कमी असल्यामुळे आपल्याकडे व्यापारी येत नाहीत. आम्ही वाशी मार्केटात चौकशी केली तर वाशी मार्केटमध्ये जो नारळ विकायला येतो त्यातला फक्त पाच टक्के नारळ महाराष्ट्रातला आहे.
हम्म, हम्म,
कोकण धरून ते जवळजवळ पंच्याण्णव टक्के नारळ हा
हम्म. केरळ.
केरळ आणि तामिळनाडूमधून येतो.
हम्म.
तर मार्केट भरपूर मोठं मार्केट आहे. आणि इथं आपण जर जसं पूर्वी आंबा आपल्याकडे विकला जात नव्हता किंवा आंब्याला आपल्याकडे व्यापारी मिळत नव्हते, आता केशर आंब्याची लागवड झाल्यापासून उपलब्धता वाढली, व्यापारी जागेवरती येऊन घेऊन जातात. तशा प्रकारे तुम्हाला नारळ सेल जागेवर तुम्ही करता येईल, त्यात काही फारशा आता अडचणी राहिलेल्या नाही आहेत. आणि नारळ हा खरंच ते कल्पवृक्ष म्हणलेला आहे, तर प्रत्येक त्याच्या भागाचा आपला चांगला उपयोग करून घेता येतो. आणि मी जी औषधं वापरतोय वसुमित्राची, त्याविषयी आता त्यामध्ये रिसर्च केलेल्या डॉक्टर डॉक्टर हिमांगी जांभेकर म्हणून आहेत, ते आपल्याला दोन शब्द बोलतील. विचारा तुम्ही.
बोल की.
इथे एकतर अशोक मराठेंबरोबर आम्ही गेले पंचवीस तीस वर्ष काम करतोय. मधला काही एक गॅप सोडला तर गांडूळ खताच्या वेळेला जे काम सुरू केलं तर तेव्हापासून आपण त्यांच्याबरोबर काम करतोय.
हम्म,
आणि आत्ता गेल्या दोन तीन महिन्यापासून आपली जी नवीन संजीवन कृषी पद्धतीवर आधारित जी सगळी ॲग्रिकल्चरचे प्रॉडक्ट्स आहेत ते आम्ही इथे वापरायला सुरुवात केली. आणि इथे मुख्यतः हा त्यांचा जो हाय पी एचचा जो प्रश्न आहे किंवा क्षारतेचा प्रश्न आहे आणि प्र प्रचंड टेम्परेचरचा प्रश्न आहे आणि जमीन एकूण सगळी घट्ट थोडीफार व्हायला लागलेली असा जो सगळा प्रश्न होता, तर त्या दृष्टीने आपण इथे वसुमित्रचे जे अल्ट्रा सी ओ टू, नंतर संवेद सेवा आणि संवेद अल्ट्रासिल या तीन प्रॉडक्टचा सुरुवातीला वापर केला.
हम्म,
आणि त्याच्यामुळे मुख्यतः वातावरण बदलाचा जो ताण आहे, म्हणजे त्यावेळेला पंचेचाळीस डिग्रीच्या पुढे टेम्परेचर जायला लागलेलं होतं, तर त्या टेम्परेचरपासून ऊसाचा आणि त्याचबरोबर मुख्यतः नारळाचं सुद्धा हे त्याची सहनशक्ती वाढावी म्हणून अल्ट्रासील आणि संवेद सेवा याचा वापर आपण केला. आणि अल्ट्रा सी ओ टू जे आहे ते मुख्यतः फोटोसिंथेसिस, हवेतला सी ओ टू शोषून घेऊन फोटोसिंथेसिस वाढवण्यासाठी त्याचा हे होतो.
हम्म,
त्याचे जे परिणाम आहेत हे आपण बघू शकतो. म्हणजे साधारणपणे मला वाटतं एक दोन महिन्यामध्ये तीन ते चार फूट ऊसाची उंची वाढलेली आहे. किंवा तुम्ही नारळ पानाची जाडी वाढली आहे, पानाची रुंदी ऊसाच्या ह्याची तुमच्या लक्षात येईल.
पानांची जाडी वाढली.
जमीन जी आहे ती सुद्धा खूप मऊ आणि त्यातले जे क्षार आहेत ते थोडे लिचाऊट व्हायला सुरुवात झालेली आहे.
भुसभुशीत.
आणि जो एक जमिनीचा एक थोडंसं हळूहळू ते स्पॉन्जी किंवा दाणेदार अशी ती हळूहळू व्हायला लागली आहे. आणि नारळाची जेव्हा आपण सुरुवात केली औषधांचा वापर करायला तेव्हा नारळाची परिस्थिती खूपच बिकट होती, पण आता खूपच चांगल्या पद्धतीने नारळाची वाढ ही सुरू झाली आहे.
ग्रेप घेतलेली.
आता ह्याच्या पुढे अजून बाकीच्या सगळ्या ह्याचा वापर होईल, पण त्या